नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आकाशातून कोसळला पन्नास किलो धातूचा तुकडा, चर्चेला उधाण. नागपूर जिल्ह्याच्या उमरेड येथील कोसे लेआउट परिसरात भल्या पहाटे चार वाजता पन्नास किलो धातूचा मोठा तुकडा एका घराच्या छतावर कोसळलाय. आकाशामधून हा तुकडा घराच्या गच्चीवर पडल्यानं मोठा आवाज झाला. त्यामुळे परिसरातील अनेक जण घाबरून घराबाहेर आले. त्यामुळे भिंतीचा काही भाग तुटला. या घटनेनंतर हा तुकडा कशाचा याची चर्चा रंगली आहे. हा तुकडा बघण्यासाठी बघ्यांची गर्दी होतीये. या तुकड्याचा आता तपास होणार असल्याची माहिती समोर येते. हा धातूचा तुकडा कशाचा आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. पोलिसांनी या तुकड्याची पाहणी केली. त्यानंतर हा तुकडा आता पोलीस ठाण्यात नेण्यात आला आहे. हा धातूचा तुकडा पन्नास किलो वजनाचा आहे. या तुकड्याची जाडी दहा ते बारा किलो मिलीमीटर तर तो चार फूट लांब आहे. या प्रकरणी नागपूर येथील फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आलंय. हा तुकडा कशाचा आहे आणि हा तुकडा नेमका कशाचा याचा आता तपास करण्यात येत आहे. काही जण हा तुकडा विमानाचा असल्याचा दावा करत आहेत. या तुकड्याची पाहणी केली असता एक जाड लोखंडी तुकडा पत्रा अर्धवट तुटलेल्या अवस्थेत दिसत आहे. काही जण हा तुकडा युएफओचा असल्याचाही दावा करत आहेत, तर काही जणांनी हा तुकडा एखाद्या उपग्रहाचा असू शकतो असा दावा करण्यात येतोय. हा तुकडा पडल्यानंतर बराच वेळ गरम होता. भल्या पहाटे मोठा आवाज झाल्यानं परिसरातील लोक घराबाहेर पडले. त्यामुळे काही काळ भीतीचं वातावरण तयार झालं होतं. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.